नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या वैभव ढुस यांच्या पुस्तकातील बदलत्या काळनुरूप बदल स्वीकारायला शिका हा भाग पाहणार आहोत. परिवर्तन निसर्गाचा असा नियम जो सर्वांना लागू होतो. जुन्यातून नव्याकडे ज्याला जायला जमतं तो स्पर्धेत टिकून राहतो. कधीकाळी कबूतर, घोडेस्वारामार्फत होणारा पत्रव्यवहार काळानुरूप बदलत गेला आणि संपर्काची नवनवीन साधने तयार होत गेली. जसं टेलिग्राम असेल, नंतर टेलिफोन असतील आणि आताचे स्मार्टफोन, ईमेलद्वारे असतील. जशी संपर्काची साधने बदलली तशी धोरणेसुद्धा. जगातील नव्वद टक्के फोटो पेपर बनवणारी कंपनी कोडॅक ही होती. परंतु त्यांना काळानुरूप तंत्रज्ञानात होणारे बदल न स्वीकारता त्यांच्या धोरणावरच अडून बसले आणि काळाच्या प्र बदलत्या प्रवाहात संपुष्टात आले. तीस पस्तीस वर्षांपूर्वी जो काळ होता तो नक्कीच आज तसा राहिलेला नाही आणि आज जे बदल, तंत्रज्ञान आपण अनुभवत आहे ते पुढील तीस पस्तीस वर्षानंतर नसणार आहेत. वेळेप्रमाणे जे स्वतःमध्ये बदल घडवत जातील त्यांच्यासाठी येणारा भविष्यकाळ हा सुवर्ण असेल आणि ज्यांनी हे बदल स्वीकारण्यास टाळाटाळ केली ते इतिहासात सुद्धा कुठे नसतील. शिक्षण पद्धती, जीवनशैली, कार्यपद्धती या काळाप्रमाणे जशा जशा बदलतील त्या पद्धतीने आपण त्या परिस्थितीसाठी तयार असावं लागणार आहे. आजची पिढी ही वेगवान आहे. त्यांना सर्व गोष्टी तात्काळ हव्या आहेत. त्या पद्धतीने बदल घडत आहेत. हे बदल घडताना हे जग एका विशिष्ट पॅटर्नमध्ये फिरतंय याचा सारासार विचार आता आवर्जून करायलाच हवा. व्यवसाय असेल, नोकरी असेल या बदलत्या काळाप्रमाणे निर्माण होतील आणि संपुष्टातही येतील. परंतु त्या महत्त्वाच्या बदलासाठी जो व्यक्ती सक्षम आणि क्षमता सिद्ध करणारा असेल त्यालाच नवीन आव्हान पेलण्याची जबाबदारी नियतीकडून मिळत राहील. नोकिया नावाच्या सर्वात लोकप्रिय मोबाईल बनवणारी कंपनीने मान्य केलं होतं की त्यांची कुठल्याच बाबतीत कसलीच चूक नव्हती, पण ते काळाशी जुळवून घेण्यात सपशेल अपयशी ठरले. तर दुसरीकडे अनेक नवीन कंपन्यांनी काळाची दिशा ओळखून कार्यशैलीत बदल केले आणि आज त्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहेत.
येणारा काळ हा तंत्रशुद्ध असणार आहे. त्यामुळे आपण सध्या काय शिक्षण घेतो, त्या मार्गाने कसा विचार करतो हे ठरवणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याला आपला कम्फर्ट झोन सुटत नाही आणि त्याचमुळे आपण निर्णय घेण्यास कचरत जातो. आपण सर्वप्रथम मनातून सवयीचं गुलाम होणं सोडून द्यायला हवं. जोपर्यंत आपण त्याच त्या चौकटीत अडकून पडू तोपर्यंत बदल स्वीकारणं आपल्याला सहज शक्य होणार नाही. आपल्या मनात जोपर्यंत काहीतरी करण्याची गरज व जिद्द निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्यात बदल काय असतो आणि तो कसा घडवायचा याची निश्चितच जाणीव होणार नाही. येणाऱ्या भविष्यासाठी आपण आजच सराव सुरू करायला हवा. तेव्हाच आपण घडणारे बदल आत्मसात करून स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवू शकू. महाभारतात जरासंध नावाचा एक बलशाली राजा होऊन गेला. मथुरेवर त्याने तब्बल शेकडो वेळा तरी आक्रमणे केली असतील. श्रीकृष्ण जरी शूरवीर होता तरीही आपल्या प्रजेच्या संरक्षणासाठी, राज्याचं अर्थचक्र सुरळीत राहण्यासाठी त्याने द्वारका उभी केली. या प्रसंगातून आपल्याला शिकायला काय मिळालं तर सतत त्याच त्या गोष्टी करण्यापेक्षा वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी रणनीतीमध्ये बदल करावे लागतील. त्या क्षणाला पळपुटा, भेदरट म्हणून जरी उपाध्या मिळाल्या तरी वेळेशी आपण संधान साधून बदल घडवले पाहिजे. कारण लोक आपल्या आजच्या प्रयत्नांवर जरी हसले, टीका करत राहिले तरी नंतर येणाऱ्या यशाच्या जल्लोषात हीच लोक सामील होतात. पण हे कधी शक्य आहे? जेव्हा आपण बदल मनापासून स्वीकारतो. कित्येकदा आपण हे बदल स्वीकारायला घाबरतो. कारण आपल्याला चाकोरीबाहेर जगणं मान्य होत नसतं. त्यामुळे आपण स्पर्धेतून बाहेर फेकलो जातो. पुरंदरच्या तहावेळी छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा अनेकांनी टीका टिप्पण्या केल्या. पण त्याच शिवरायांनी पुढच्या दहा वर्षांच्या काळात पुरंदरसहित साडेतीनशे किल्ल्यांचं अभेद्य असं स्वराज्य उभे केले. कदाचित महाराजांनी त्यावेळी तह न स्वीकारता सरदारकी स्वीकारली असती तर हे घडलंच नसतं. परंतु महाराजांना त्यांच्या शक्ती युक्तीवर विश्वास होता आणि भविष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता. याचाच परिणाम म्हणजे स्वराज्य. आपल्यालाही जर आयुष्यात यशाची चव चाखायची असेल तर आपण तडजोड आणि धोरणात वेळोवेळी बदल करायला हवे. वेळेसारखा बलवान या संपूर्ण ब्रह्मांडात कोणीच नाही. वेळ ही क्षणात काहीही बदलू शकते. त्यासाठी आपण क्षणोक्षणी स्वतःला सज्ज ठेवलंच पाहिजे.
एक काळ होता जेव्हा नोकरी म्हटलं की शाश्वती असायची. पण जसजसा काळ बदलला तसतसं नोकरीमध्येही अनिश्चितता आली. कुठलीतरी एखादी नवीन टेक्नॉलॉजी बाजारात येते आणि तरुणांच्या हातातल्या नोकऱ्या क्षणात काढून घेतल्या जातात. मग हे तरुण कोण असतात, तर वेळेप्रमाणे अपग्रेड झालेले नसतात ते. मोठमोठ्या कंपन्या या आज एका बटणावर त्यांची कामे सुरू करतात. पण आपण हे तंत्रज्ञान शिकण्याची जिद्द दाखवत नाही. उलट त्यापेक्षा आपण कमी पगाराची का असेना नोकरी स्वीकारतात. एखादा उत्तम खाद्यपदार्थ बनवणारा व्यक्ती जर वेळेच्या हिशोबाने त्याच्या व्यवसायात बदल करत नाही, तर तो व्यावसायिक आजही तेवढाच ठराविक गल्ला कमवतो. आजकाल लोकांना प्रेझेंटेशन प्रचंड महत्त्वाचं असतं. आजकाल गुणवत्ता आणि परिणामासोबत सादरीकरणही गरजेचं ठरतं. त्यामुळे बदल ही काळाची गरज आहे हे मनाशी पक्कं करायलाच हवं आणि त्या दृष्टीने पावलेही उचलायला पाहिजेत. बदलत्या काळासोबत बदललं की काय घडतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे जेफ बेजोस. एकदा एक लहानसा युवक जेफ बेजोस शिकागो शहरात एका पारंपरिक कुटुंबात जन्मला. लहानपणापासून त्याला तंत्रज्ञानातील गती आणि बदलत्या काळाची ओळख होती. एके दिवशी तो वाचनाच्या आवडीत गूढ गुंतलेला असताना त्याच्या मनात एक विचार आला. सध्याच्या बाजारपेठेत काहीतरी नवीन करून दाखवायचे आहे. तयारीच्या काळात जेफने त्याच्या नवीन कल्पनांसाठी एक प्लॅन तयार केला आणि त्याने निर्णय घेतला की त्याने एक ऑनलाईन बुकस्टोअर सुरू करावे, जे लोकांना सहजपणे त्यांच्या आवडत्या पुस्तकांपर्यंत पोहोचवेल. त्याचा हा विचार एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ॲमेझॉनच्या रूपात समोर आला. सुरुवातीला ॲमेझॉन हा एक साधा ऑनलाईन बुकस्टोअर होता. पण बेजोसने त्याच्या मनातील बदल आणि संधींचा उपयोग करून व्यवसायाचे स्वरूप बदलले. ॲमेझॉनच्या सुरुवातीच्या दिवसांत बेजोसने बदलत्या परिस्थितीला सामोरे जाताना नवकल्पना आणि तंत्रज्ञानाची गरज ओळखली. इंटरनेटच्या वाढत्या प्रभावामुळे बेजोसने ऑनलाईन खरेदीच्या संधींचा फायदा घेतला. तथापि, त्याने याचवेळी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली, ती म्हणजे ग्राहकांच्या बदलत्या गरजा आणि त्यांच्या अनुभवाची महत्त्वता. म्हणूनच बेजोसने ॲमेझॉनला एक मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन रिटेल प्लॅटफॉर्ममध्ये रूपांतरित केले.
आता बेझोसने फक्त बुक स्टोअरच नाही तर विविध उत्पादनांची श्रेणी ॲमेझॉनमध्ये समाविष्ट केली आहे. त्याने त्याच्या व्यावसायिक धोरणात बदल करून ॲमेझॉनला इलेक्ट्रॉनिक्स, वस्त्र आणि खाद्यपदार्थ यांसारख्या क्षेत्रांमध्ये पाय ठेवला. त्याच्या दृष्टिकोनातून बदलत्या काळाशी समायोजन करणे हे व्यवसायाच्या यशाचे मुख्य घटक होते. पण बेझोसचं कार्य इतक्यावरच थांबलं नाही. दोन हजार सहा साली जेफनं Amazon web service A W S सुरू केले, जो क्लाउड कम्प्युटिंग क्षेत्रातील एक नवीन क्षेत्र होता. एडब्ल्यूएसच्या सुरुवातीच्या दिवसांत अनेक कंपन्यांनी या सेवेचा वापर करून आपले डेटा स्टोरेज, प्रोसेसिंग आणि विविध तंत्रज्ञानाच्या गरजा पूर्ण केल्या. बेझोसने या नवकल्पनांचा उपयोग करून ॲमेझॉनला एक वेगळा आयाम दिला. जेफ बेझोसच्या कथेतील दुसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे ग्राहक-केंद्रित दृष्टिकोन. ॲमेझॉनच्या सर्व सेवांमध्ये ग्राहकाच्या अनुभवाची उत्तमता साधण्याचा प्रयत्न केला. बेझोसने आपल्या ग्राहकांच्या बदलत्या अपेक्षा आणि गरजांची अचूक माहिती घेतली. यामुळे ॲमेझॉनने ग्राहकांच्या समाधानावर लक्ष केंद्रित केले आणि त्यांची विशिष्ट मागणी पूर्ण केली. अखेर बदलत्या काळाच्या परिस्थितीशी समायोजित होण्यासाठी बेझोसने लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेनमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल केले. त्याने स्वामित्वाच्या वितरण केंद्रांची निर्मिती केली आणि स्वतःच्या लॉजिस्टिक नेटवर्कला मजबूत केले. कोविड नाईन्टीनच्या महामारीच्या काळात ॲमेझॉनने त्वरित प्रतिक्रिया दिली आणि ग्राहकांच्या बदलत्या गरजांना पूर्ण करण्यासाठी व्यवस्थेत बदल केले. या सर्व गोष्टींमुळे जेफ बेझोसने ॲमेझॉनला एक ग्लोबल लीडर बनवले. त्याची कथा बदलत्या काळाशी समायोजित होण्याचे आदर्श उदाहरण आहे. त्याने तंत्रज्ञान, ग्राहक केंद्रितता आणि व्यावसायिक कार्यप्रणालीत बदल करून व्यवसायात यश प्राप्त केले. जेफ बेझोसच्या कथेने आपल्याला शिकवले आहे की बदलत्या काळानुसार गरजांनुसार बदलणे, नवकल्पनांना स्वीकारणे आणि आपली कार्यप्रणाली सुधारणे हे जीवनातील यशाचे महत्त्वाचे तत्त्व आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.